आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भटक्या विमुक्त समाजाच्या मागण्यांवर विधान भवनात चर्चा, सकारात्मक निर्णयांची ग्वाही. हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं साताऱ्यात जनआक्रोश मोर्चाचं आयोजन. राज ठाकरे यांच्या विरोधातील पोस्टवरून पुण्यात कार्यकर्ते आक्रमक, पुण्यात मनसेचा गोंधळ. आणि मंत्री संजय राठोड यांच्या संदर्भात वक्तव्याचा यवतमाळमध्ये निषेध. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भटक्या विमुक्त समाजाच्या मूलभूत मागण्यांवर विधान भवनात उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. जातीचा दाखला, रेशन कार्ड, रोजगार, आरोग्य योजना यासारख्या गरजांबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. लवकरच स्वतंत्र शासन निर्णय जारी करण्यात येईल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली आहे. बैठकीला समाजाच्या प्रतिनिधींसह विविध संस्था आणि विभागीय अधिकारी उपस्थित होते. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शासन पातळीवर ठोस पावले उचलली जातील असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय.
आज भटक्या आणि विमुक्त संघटनांचे अनेक प्रतिनिधी आझाद मैदानवर आले होते आणि त्यांना जातीचे प्रमाणपत्र मिळत नाहीत, त्याचबरोबर रेशन कार्ड किंवा आजारीपणामध्ये महात्मा फुले योजना यासारख्या योजनांचा फायदा होत नाही, आजही रोजगाराची साधनं त्यांना उपलब्ध नाही आहेत. या पार्श्वभूमीवरती स्वतंत्र मंत्रालय असावं, त्याचबरोबर त्यांच्यासाठी योजना याव्यात, त्यांना कागदपत्र सुलभतेने मिळावीत यासाठी म्हणून त्यांचा मोर्चा होता. मी विशेष आभार मानते की या विभागाचे मंत्री महोदय श्री अतुलजी सावे यांना मी विनंती केल्यावर माझ्या दालनामध्ये त्यांची आणि अतुलजी सावे यांच्याशी चांगली भेट झाली. त्या महाज्योतीचे संचालक आणि या विभागाचे वरिष्ठ सी ई ओ श्री धुळस हे सुद्धा त्यावेळेला उपस्थित होते. स्त्री आधार केंद्राच्या झेलम जोशी देखील उपस्थित होत्या आणि आजच्या या बैठकीमध्ये ते लवकरच भटक्या विमुक्त समाजासाठी जी आर काढत आहेत, जेणेकरून सामान्य महसूल प्रशासन आणि महसूल या विभागांच्या तर्फे त्यांना सहकार्य मिळू शकेल. त्याचबरोबर त्यांना अधिक स्थिरावता येईल या दृष्टीने वसंतराव नाईक महामंडळ आणि भटक्या विमुक्तांची असणारी अनेक महामंडळांना निधीची गरज आहे, ती निधी मिळावा या दृष्टिकोनातूनही त्यांच्याबरोबरही मी बैठक उपसभापती या नात्याने घेणार आहे. आणि भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांमध्ये बरीच वर्ष स्त्री आधार केंद्र आणि मी स्वतःही काम करते, पण त्याला अधिक चांगल्या प्रकारची संघटन आणि एकजूट याची जोड मिळाल्यामुळे या बांधवांना आणि भगिनींना सुद्धा लवकर न्याय मिळू शकेल अशी अपेक्षा व्यक्त झालेली आहे.
साताऱ्यात सकल हिंदू समाज संघटनांच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सातारा शहरातील पोवई नाका शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून जनआक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. दरम्यान सांगली येथील सात महिन्यांची गर्भवती हिंदू भगिनी सौ ऋतुजा राजगे हिच्या आत्महत्येस जबाबदार इसमांना कठोर शिक्षा व्हावी आणि सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सक्त धर्मांतर बंदी कायदा करण्यात यावा या मागणीसाठी साताऱ्यातील सकल हिंदू समाजानं मोर्चा काढत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन दिलंय.
आज जो सकल हिंदू समाजातर्फे जो हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे, त्याच्यामध्ये सांगली येथे जी आमची भगिनी ताई आहे तिच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे आणि त्या संदर्भात तिने सात महिन्याची गरोदर असताना जे धर्मांतरण तिच्या सासरच्या मंडळींनी जे घडवून आणत होते त्याला विरोध म्हणून आपला स्वतःचा प्राणाची बलिदान दिलेलं आहे आणि तिने त्या पद्धतीने आत्महत्या केलेली आहे. आमची सरकारला एकच मागणी आहे की त्या भगिनीवर जो अत्याचार झालेला आहे त्याची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना त्वरित कठोर शासन झालं पाहिजे आणि जो आपला हिंदू धा- जे सक्तीचं जे धर्मांतरण आहे ते कुठंतरी बंद झालं पाहिजे आणि हिंदू धर्मांतरण बंदीचा कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणला पाहिजे की सक्तीचं धर्मांतरण झालं नाही पाहिजे, अशी सकल आमच्या हिंदू समाजातर्फे, हिंदू बांधवांतर्फे मागणी आहे आणि त्या संदर्भात आम्ही सगळं सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने आज निवेदन देणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पुण्यात आक्रमक झाल्याची घटना समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याच्या निषेधार्थ कोथरूडमधील सोमन नावाच्या व्यक्तीच्या घरासमोर मनसे कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. यावेळी परिस्थिती तणावपूर्ण झाली होती, मात्र स्थानिकांनी आणि पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या आंदोलनाचं नेतृत्व मनसेचे प्रवक्ते हेमंत संभूस यांनी केल्याची माहिती मिळते. मंत्री संजय राठोड यांच्या संदर्भात अयोध्या पौळ यांनी केलेल्या वक्तव्याचा यवतमाळमध्ये निषेध करण्यात आलाय. पौळ यांच्या वक्तव्यानं यवतमाळच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशन गाठून पौळ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
आज या ठिकाणी आमचे नेते माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांच्यावर जे आरोप केले आहे, जे अप्र याच्यामध्ये जे अभाषित बोलले आहे, आपल्या अयोध्या पौड यांनी जे एक आपली महिला प्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या प्रकरणातून जे एक प्रत्येक कोणावरही त्यांचं भाष्य असते ते आम्हाला सर्व महिलांना सहन झालं नाही. कारण आमचे नेते असे आहे की आम्ही हजारो महिला रक्षाबंधनला वगैरे त्यांना राखी बांधतो आणि खंबीर ह्या महिला हजारो महिला आम्ही त्यांच्यासाठी काही करू शकतो. आज आम्ही फक्त एक पोलीस स्टेशनला रिपोर्ट करत आहे, पण जर त्यांना न्याय आम्हाला मिळाला नाही तर आम्ही त्यांच्याच शब्दात त्यांनी जे म्हटलं आहे की संजय भाऊ राठोड यांना चपलीनं मारा, पण ह्या एवढ्या महिला भगिनी आहे की हे भाऊंसाठी तिला तिथे जाऊन सुद्धा चपलीनं मार देऊ शकते, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगते आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या पेण तालुक्यात विद्युत पुरवठा खंडित होण्याचा प्रकार वारंवार घडत आहे. यामुळे जनता अगदी कंटाळून गेली आहे. वेळेवर बिल वसूल केले जातात, पण लाईट गेल्यावर वेळेवर लाईट येत नाही. वडखळपासून कासू ते कोलेटी विभागातील तसेच बोरी शिर्की विभागात तीन ते चार दिवस लाईट नसतानाही विद्युत महामंडळाचे अभियंता अधिकारी गप्प आहेत. त्यामुळे सात दिवसात विद्युत पुरवठ्याची कामं झाली नाही तर पेण येथील विद्युत महामंडळाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा माजी जिल्हा परिषद सभापती संजय जांभळे यांनी दिलाय.
पत्रकार बंधूंनो, कासू वडखल वाशी आणि शिव प्रभागामध्ये जो एम एस सी बीचा लाईटचा जो खेळ खंडोबा चालू झालेला आहे त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही. बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेण तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग, कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी मगरुरीने वागत आहेत. प्रत्येक एक दिवसात तीन तीन दिवस यांची लाईट जाते. कुठं पोलावर वायर नाही आहे, कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला, रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत, अशी यांची अवस्था झालेली आहे. आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील, कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील, परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाही. म्हणून आज नाविलास्तव आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मला ही पत्र परिषद घ्यायची वेळ आली.
दक्षिण मध्य रेल्वेने जालना ते अकोला आणि जालना ते नरसोल अशा दोन विशेष गाड्यांची प्रत्येकी एक फेरी चालवण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन त्यांच्या सोयीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. चार जुलै रोजी जालना ते अकोला आणि पाच जुलै रोजी जालना ते नगरसोल अशा दोन विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत.
नागपूर रेल्वे स्थानकावर एक मुलगी चालू ट्रेनमध्ये चढताना घसरून पडली. काही क्षणातच तिचा जीव धोक्यात येण्याची शक्यता होती. मात्र आरपीएफ जवानानं प्रसंगावधान राखत तात्काळ धाव घेऊन तिचा जीव वाचवलाय. ही थरारक घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. आरपीएफ जवानाच्या या शौर्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. रेल्वे स्थानकावरील सतर्क सुरक्षा यंत्रणेचे हे उत्तम उदाहरण मानलं जात आहे. जिल्हा परिषद शाळा म्हटलं की घटलेली पटसंख्या हे चित्र डोळ्यासमोर येतं. मात्र धाराशिवच्या तुळजापुरातील सावर गावात शाळेत पटसंख्या असून सुद्धा विद्यार्थ्यांना जागेअभावी शिकण्यात अडचण येते. येथील शाळेत अठरा वर्ग खोल्या या धोकादायक स्थितीत असून त्याच्या पाडकामाचे आदेशही देण्यात आले. विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्ग खोल्या नसल्यानं धोकादायक इमारतीतच शिक्षण घ्यावं लागतंय. एका वर्गात ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी भरले असून इथे स्वच्छतागृहाची देखील अवस्था वाईट आहे. शाळेच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावं अशी मागणी शिक्षकांसह विद्यार्थी आणि ग्रामस्थही करतात.
नमस्कार, मी सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव इथला विद्यार्थ्यांचा पालक. आपल्या धाराशिव सावरगाव जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दुर्दैवी अवस्था झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र सर सरकार जो जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी यावं म्हणून ॲडव्हर्टायझिंगवर करोडो रुपयाचा खर्च करत आहे आणि आज आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबर पटसंख्या असलेली शाळा आणि जवळजवळ शंभर टक्केपैकी अठ्ठ्याण्णव साडे अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लागणारी शाळा आहे. त्यामध्ये शिक्षकांचं बी थोडी संख्या कमी आहे, विद्यार्थ्यांना स्वच्छतागृह नाही. तरी आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, आमदार साहेब, खासदार साहेब, सी ओ साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पी डी ओ साहेब ह्या सर्वांनी ह्या ज्ञान मंदिराकडे थोडं लक्ष घालावं आणि ह्या ज्ञान मंदिरासाठी जी काही इमारतीची अडचण आहे, आमची स्वच्छतागृहाची जी अडचण आहे ती तात्काळ सोडावी, ही मी माझी एक सावरगावचा एक नागरिक म्हणून आणि एक पालक म्हणून विनंती आहे.
रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अलिबाग, मुरुड, रोहा, नागोठणे परिसराला झोडपून काढल्यानं येथील धरणांच्या पातळीत कमालीची वाढ झाली आहे. जिल्ह्यातील अनेक धरणे भरली असून रायगड जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या उन्नई धरणातून आता विसर्ग सुरू झाल्यानं कुंडलिका नदी इशारा पातळीपर्यंत पोहोचली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कुंडलिका नदीवरील जुना पूल हा रहदारीसाठी बंद करण्यात आला असून नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी गावामध्ये आज सकाळी सालगड्याची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली. सकाळी शेतातील कामासाठी सात ते आठ कामगार काम करत असताना अचानक सूर्यकांत देवाप्पा रेवे यांच्यावर कुमार जाधव याने धारदार शस्त्रानं हल्ला केला. यात त्याचा मृत्यू झालाय. मात्र या हत्येमागे नेमकं कोणतं कारण आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या खुनाचा तपास पंढरपूर तालुका पोलीस करत आहेत. पुण्याच्या कोंढवा येथील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये काल रात्री साडेसातच्या सुमारास एका महिलेवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. आरोपीनं डिलिव्हरी बॉय असल्याचं भासवत महिलेला फसवलं आणि तिच्यावर अत्याचार केला. महिला घरात पेन आणायला गेली असता आरोपीनं फ्लॅटचा दरवाजा बंद केला आणि तिच्यावर जबरदस्ती केली. या प्रकरणाची दखल घेत पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केलाय. कोंढवा पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी दहा पथके तैनात केली आहेत.
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर प्रमाणे एफ आय आर नोंदवण्यात आलेली आहे. यामध्ये काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहतात, त्या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येऊन आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे, कृपया आपण हे रिसीव्ह करा असं त्यांना बोलले आणि माझ्याकडं रिसीट घेण्यासाठी पेन नाही असे म्हटले. त्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असता त्यांनी लागलीच फ्लॅटचा दरवाजा बंद करून अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे.
सर, तो घरात घुसला, त्याने तिच्या तोंडावर स्प्रे मारला अशी देखील माहिती आहे.
याबाबत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. घटनास्थळावरती आयकार फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्यांना बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापर झाला याबाबत विश्लेषणांती आपल्याला ठोस माहिती मिळेल.
सर, आरोपीने तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढला आणि काही मेसेजही लिहिला असं देखील समोर आलंय.
आम्ही निर्भयांचा मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे आणि त्यावरती मेसेजही मिळालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तां तांत्रिक विश्लेषणाच्याद्वारे अधिक तपास करत आहोत.
सर, आरोपीच्या मोबाईलमध्ये, पीडितच्या मोबाईलमध्ये हा फोटो आहे, तर त्याची ओळख पटली का? तो नेमका कोण आहे, कुठल्या कंपनीचा आहे, त्याचं नाव वगैरे समोर आलंय आतापर्यंत?
त्या अनुषंगानं गुन्हे शाखेची आणि आमची परिमंडळाची जवळपास दहा पथके आरोपीच्या मागावरती आहेत. लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ.
विधान परिषदेचे विरोधी नेते अंबादास दानवे यांनी धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथे एका खासगी रुग्णालयात अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची तक्रार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केली होती. त्यानंतर काल रात्री उशिरा धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकाऱ्यांनी सापळा रचत संबंधित डॉक्टर भानुदास पाटील शिंदे यांच्या महालक्ष्मी क्लिनिक येथे छापा टाकला. या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी वापरली जाणारी विविध औषधे यावेळी जप्त करण्यात आली आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांनी.
यांच्याकडून या कार्यालयास एक पत्र प्राप्त झाले. त्या पत्रात नमूद केलेले होते की धुळे शहरातील मोहाडी उपनगरामध्ये डॉक्टर भानुदास पाटील हे अवैधरित्या रुग्णाच्या जीवाशी खेळणारी औषधी विक्री करत आहेत, तसेच वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी औषधीसुद्धा वितरित करत आहेत, अशी माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरून जिल्हा रुग्णालयातील कार्यरत डॉक्टरांचे एक वैद्यकीय पथक तयार करण्यात आले. या पथकाने तीस जून रोजी सदर बाबीची खात्री करण्यासाठी स्टिंग ऑपरेशन केले आणि त्या स्टिंग ऑपरेशननुसार सदर पथकाने काल दिनांक एक जुलै रोजी संध्याकाळी उशिरा सदर रुग्णालयावर छापा टाकून तेथील काही औषधी अवैधरित्या वापरण्यात येत असलेली औषधी जप्त केली. त्यामध्ये वैद्यकीय गर्भपातासाठी लागणारी काही औषधी आढळून आलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर एफ टी पी ॲक्टनुसार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील कारवाई सुरू आहे.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.